तर तो स्कूलमधून यायच्या आधी घरातली जी कामं असतात ती सगळी करून झाली. आणि आता हे इडलीचं भिजत घातलं होतं खूप दिवसानंतर, कारण विहानला इडली खूप आवडते. तर तो आल्यानंतर तर काही हे पटकन वाटून होणार नाही, तो यायच्या आतमध्येच वाटायला पाहिजे. म्हणून मग आता घेतले इडलीचं बारीक करायला. आणि इकडं ह्या आमच्या मॅडम आहेत. यशस्वी, यशस्वी, ए पिल्लू, पिल्लू. आता मिक्सरच्या आवाजाला घाबरल, पण आता पर्याय नाही, कारण हे वाटायला तर पाहिजेच. आणि आता थंडी आहे त्याच्यामुळे हे थोडंसं वेळ लागतो, याला जास्त वेळ भिजत घालायला लागतं वाटल्यानंतर, तेव्हा छान इडली होती. थांबा बाळा यशस्वी. आता मी हे वाटून घेते तिच्यासोबत गप्पा मारत मारत, आणि नंतर परत व्हिडिओ कंटिन्यू करते. यशस्वी, मी चालले दादाला आणायला, चालले मी. तुझी टोपी कुठे गेली? थांब, टोपी घेऊन आले. हा, दादाला आणायला जायचं, अबुली दादाला घ्यायला जायचे मला, दादाला आणायचे टायमिंग झाला. हा चालले मी दादाला आणायला. तुला नंतर नेईन ना, अजून दोन महिन्यानंतर तुला पण घेऊन जात जाईन मी. आता तू छोटी छोटी आहे ना, है की नाही? आता माझं बाळ छोटं छोटं आहे, हम्म, त्याच्यामुळे बाळाला नेता नाही येत. हा, हे आमचं बाळ आहे, हे आमचं शान बाल आहे, हे आमचं शान बाल आहे, हे आमचं सगळं ऐकतं आईचं. हा, हस, स्माइल दे. <laughs> हस, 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 हस. कसं हसायचं बाबू? कशी द्यायची स्माइल सांग मला, सांग कसं हसायचं, कसं कसं. थांब थांब, स्वेटर घालू दे. स्वेटर घातल्यावर थंडी नाही वाजत. तू ब्लँकेट ठेवत नाही अंगावर. आपण तुला छान छान दुसरा स्वेटर आणू बरं का बाबूला. फॅन्सी स्वेटरपेक्षा थंडी नाही वाजत तसा स्वेटर चांगला. हा हा, आजारी पडली ना तू? आजारी पडली आणि जायचं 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 आमचं. अय्यो बापडी, आम्ही चाललो. दिदू, ए दिदू, मी येते हा दादाला घेऊन.
यशस्वी, यशस्वी, रेनकोट आठवणीने घेऊन जायला लागतो, कारण पाऊस आल्यावर तिथं थांबायला अजिबात वेळ नसतो, कारण की पिल्लू असतं इकडं. यशस्वी, ए यशस्वी, कशी बघते. यशस्वी, यशस्वी, बाबू, बाबू, बाबू लय शानी माझी. चला बबडू, माझी बबडू, माझी बबडू, हे माझी बबडू, माझी बबडू. कपडे पडले ना खाली. प्रमाणे झाला आज वियांचा स्कूल यायचा टायमिंग आणि आता चालले वियांना आणायला. पिल्लूला ठेवलंय. आता पाऊस थांबलाय, पण तरी पण रेनकोट वगैरे घेतले, कारण अचानक जर पाऊस आला तर प्रॉब्लेम नको. कारण पाऊस जर आला तरी तिथं थांबता येत नाही, कारण बाळ घरी असतं. सो आता रेनकोट वगैरे टाकले डिक्कीत. आज पाऊस नाही त्याच्यामुळे रेनकोट नाही घातला. सो येते वियांना घेऊन आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू. नाही नाही कोणाची. व्हेरी गुड. काढ.
स्ट्रेट काढायच्या. Very good. काय करतोय दादा? का करतो दादा? माझं बाळ आजारी पडलं. शान आहे माझं बाळ. काढ. स्क्वेअरच्या बाहेर नाही काढायचं बेटा, ते इरेज कर. कर, तू पण शिक इरेज करायला फक्त. हां, दुसरा नाही इरेज झाला पाहिजे, मग तुला डबल काढायला लागेल ना. ह्या स्क्वेअरमधलाच इरेज कर फक्त. इरेजर मांडीवरच ठेवायचा. ठेव. इरेजर मांडीवरच ठेवायचा. स्कूलमध्ये असं खाली ठेवलं की मग हरवून जातो. Good boy. Five number. आता परत खाली फाईव्ह नंबर. वाकडी नाही, वाकडी नाही, चुकलं. दादाला एवढी झोप येत होती, पण दादाला काही मी झोपून नाही दिलं, कारण दुपारी जर झोपलं ना रात्री अजिबात झोपत नाही. बेटा स्क्वेअरमध्ये काढायचं आहे, थांब, घाई नको करू. हा पण नीट काढ, थोडासा क्रॉस काढलाय, सरळ काढ, इथून काढ, इथे इथे काढ, इथे. हां, व्हेरी गुड. थोडंसं, हां, व्हेरी गुड. छोटासा काढ जरा, खूप मोठा नको काढू. वरती काढ थोडंसं, म्हणजे मग खाली स्पेस राहते ना. Good boy. हा इथे मिस झाला बघ, हा स्क्वेअर राहिला तिथं काढ ना. नीट काढ, घाई नको करू. हँडरायटिंग छान आली पाहिजे, वेळ लागला तर चालेल. गुड. गुड. थांब थांब थांब, तो इरेज करायला लागेल, चुकला. नीट काढ, घाई नको करू. येतंय म्हणून घाई नाही करायची, मग हँडरायटिंग खराब येतं ना. गुड. छोटा काढ, स्क्वेअरच्या लाईनला नाही, नाही, रॉंग. काढ. Good boy. थांब, क्रॉस गेली.
मागे.
बरं, मग ही स्ट्रेट काढ, खालची स्ट्रेट काढ. मी नंतर चेक करेल हा. जे जे चुकलं ते इरेज करून परत काढायचा. Good boy. थोडंसं वरती घे, वरती घे, जागा नाही राहत.
तुला जायचं बाबू खेळायला? यशस्वी, तुला जायचं दीदी सोबत खेळायला, दादा सोबत खेळायला जायचं? जायचं तुला जायचं?
मी बनवलंय मी बनवलंय वाघेश्वर मंदिर.
कश व्हेरी गुड. बघू बघू तुझं मंदिर.
असं
बाजूला ना.
मला जायचं. मला
गो बाई, काय काय खेळताय? हम्म होमवर्क केला का दोघांनी पण? तुझा झाला?
हा झाला. ह्याचा कधी गेला तुम्ही?
त्याचा पण झाला. तू क्लासला गेली होती तेव्हा.
सोबत सोबत.
हम्म परत तुम्ही ह्या वेळेला खेळता ना. विहान, एक ड्रॉइंग राहिलंय हा, ते नंतर करू.
हा काय
ड्रॉइंग करायचंय, कलर नाही सापडले आम्हाला. बाबांनी कुठेतरी ठेवलेत त्याच्या.
वरती हात पोचतो का तुमचा?
नाही ना, वरती ठेवले, तो घेतो म्हणून. मग आता ते आल्यावरती कलर करू आम्ही.
हा हा बरोबर आहे.
तू काय बघते? काय बघते तू? आ यशस्वी, ए यशस्वी, टोपी कुठे तुझी टोपी? हिची टोपी पाहिली का रे कुणी?
मी पाहिली आहे, मी पाहिली आहे.
दे मग विहान.
टक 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 टक.
हळू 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 पडाल. Thank you.
Welcome. आमच्या मी नाही, मी दोन गाड्या आमच्याकडं आमच्याकडे दोन गाड्या आहेत. आम्ही दोन गाड्या ठेवल्या आहेत.
अरे वा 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 वा.
आम्ही दोन गाड्या ठेवल्या आहेत. विजयी विश्व. आम्ही नऊ आम्ही दोन गाड्या ठेवल्या आहेत.
नीट काउंट कर, दोनच झाले.
आम्ही सगळ्या गाड्या आहेत आमच्याकडं. विजयी विश्व. बघा, मी बघा काय बनवलं.
बाबू काय बनवलं? काय बनवलं माऊ दीदीनी? यशस्वी काय करते दीदी? टोपी घातल्यावर लगेच राग येतो ना? नाही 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 बाबू. हम्म, तू पण खेळ. ए, हिचे रॅटल द्या रे विहान, ते रेड कलरचं रॅटल दे तिचं.
कसली काय?
मी डोंगर बनवलाय गाडीचा.
छान छान, हळू बोल बाळ.
मी बघा शीतल काकी.
हम्म, छान बनवलं.
ए यशस्वी, अशी काय करते?
अगं ती पलटी मारते, पलटी मारते.
हा, मी मला अशी काय नवीन स्टाईल मारते.
<laughs>
मी मला आता बनवलं अशी.
मला वाटलं
आणि मला वाटलं अशी करते, अशी करते ती, उलटी मारते, उलटी मारते.
उलटी नाही, पलटी मारते ती, पलटी.
मला वाटलं उलटी करते, उलटी करते, राडा करते. उलटी करते काय नाही करत. यशस्वी, यशस्वी.
विहान खाली बस बाळा, लागन आपल्या बेबीला, आपल्या बेबीला लागेल.
तिच्या डोळा बघा जरा.
तू खेळ, तू खेळती येते जा.
अरे मला यशस्वीकडे बघू दे. मग खेळू ना,
बसा दोघे पण बसा यशस्वी. हा आधी यशस्वी सोबत गप्पा मारा आणि मग खेळा.
खेळ
प्रेमाने सांग तिला.
खेळ माऊ खेळ.
ए मी तू
क्या बना रहे हो?
मराठीत, मराठीत विचार.
आम्ही मसाला टाकतोय डोळ्यात उडान. तिकडं बसा.
इकडे बसाव तुम्ही.
हो बसलो आम्ही.
अहो पण मसाला कशात टाकताय तुम्ही? कशात टाकताय मसाला? काय बनवताय?
वडापाव मध्ये मसाला असतो तो बघा, आठवतो का?
हम्म हम्म.
तो टाकतो तो.
वडापाव बनवतायत का ते?
हो वडापाव.
तुमचं वडापावचं शॉप आहे? आणि तुमचे कस्टमर कुठे आहे?
कस्टमर नाही, कस्टमर संपले.
कस्ट संपले. मग आता कोणासाठी बनवताय?
कोणासाठी नाही, डोळ्यांसाठी बनवतोय.
आपल्या?
तुमच्यासाठी.
आता काय करताय सांगा ना आम्हाला पण.
आता आता भाजी आता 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 बनवतोय वडापाव.
आपण कुठली प्रोसेस करताय ते पण सांगा ना आम्हाला.
आपण करतोय हे साबुदाण्याची खिचडी.
वडापाव बनवून झाला का?
अजून अजून झाला झाला.
हम्म. तुम्ही गॅस सोबतच उचलता का सगळं? गॅस सोबतच उचलता वडापाव?
तरी डिशवर करतोय तो, खाली गॅस पेटवतायत ते.
अरे किती छान डिश. अरे तो डिश हे करत होता. अहो तुमचा वडापाव पडला.
द्या पुढे द्या.
परत बनवता का?
परत नाही बनवायचं ते,
मग
त्याचं लावलं ते.
ओके. अहो मग खाली पडलेला वडापाव देता का आम्हाला?
खाली पडलेला नाही तो, खाली पडलेला नाही तो, वरचा पडलेला तो.
मग ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
आम्ही बनवला होता. ओ दादा बघ काय बनवते, दादा बघ काय बनवते. दादा आपल्यासाठी खाऊ बनवते, खाऊ बनवते, खाऊ बनवतोय.
हम्म, ठेवा खाली.
दादा वडापाव. Thank you, welcome.
हम्म.
आमचा वडापाव बनवून झालेला पण आहे. तुम्ही चटणी टाकली का? हा, आम्ही चला आम्ही आता हे करून घेतो. आता नवीनच चालू आहे आम्ही. चला आम्ही तर इथे एक टेडीस लावून घेतलाय. आता आपल्याला लावायचा आहे एक वाला. सगळ्यांना खा.
छान बनवला, टेस्टी टेस्टी, छान छान बनवला. तसं नाही करायचं पॅन्टला बाबू. विहान मांडी घालून बस.
खावा.
हो खाल्ला, छान छान बनवलाय, टेस्टी टेस्टी बनवला.
खाल्ला खाल्ला ना?
हो. आता आता काय करताय?
ओके. आता काय बनवू?
आता मला इडली सांबर बनवा.
इडली सांबार का? इडली डोसा.
डोसा इडली खाल्ल्यावर सांगते हा. ओके.
ऑर्डर करू का?
फक्त एक इडलीची ऑर्डर आहे आणि डोसा नंतर सांगते हा तुम्हाला लागला तर. ओके.
नंतर सांगा. एक इडलीची ऑर्डर का? एक इडलीची ऑर्डर करू. पिशवी पिशवी मोठी आहे
हो.
आणि आणि छोटी आहे चटणीला. सांबार पण आहे आमच्याकडं.
ओके.
किचन मध्ये, किचन मध्ये गरम
गरम गरम आहे.
गरम केले.
Okay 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 okay.
विजयी विश्व
तुला कंटाळा आला बाबू? यशस्वी, ए यशस्वी, काय करतात दादा आणि दीदी? खेळतात ते. अजून काही दिवसांनी तू पण जाशील त्यांच्यासोबत खेळायला, है ना? माझे सोनू आहे हे. कशी बघते त्यांच्याकडं, कशी बघते दीदीकडं.
हो
गाई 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 गाई.
इडली सांबार करतोय.
हा बनवा बनवा. गाई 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 गाई. गॅलरीत एवढी थंडी आहे ना, आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, इथंच खेळत जा तुम्ही रोज.
हा.
आणि खेळून झाल्यावरती परत खेळणी बाहेर नेऊन ठेवायच्या. ओके, खेळा.
विजयी विश्व झेंडा.
बटरचं हे असतं बघा, ते मस्त मस्त लावून घेतोय आणि मग ते असं त्यांनी सर्कल करतात ते वाटीनी आणि मग ते टाकतात फ्राय करायला.
हम्म. हो का?
ह्यांचं नवीन आहे.
तुला पण जायचंय काय खेळायला? जायचंय जायचंय तुला? यशस्वी, ए यशस्वी, तुला जायचंय खेळायला? जायचंय? हा हा. शंभू माझी आजारी पडली, त्याच्यामुळं फार हे झाली. हो अगं, यशस्वीला सर्दी झाली ना, सर्दी खोकला शिंका येतात ते, त्याच्यामुळं.
काय झाले?
ते बघ कशी खोकती, कशी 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 यशस्वी, कसं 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 कर कर बाय कर, बाय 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 कर, बाय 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 कर यशस्वी, बाय बाय कर, बाय बाय बाय.
इडली सांबार कर.
कसं करते यशस्वी बाय? नको. हम्म. चला तुम्ही खेळा, मी आता बाळाला घेते. इडलीचं बॅटर मस्त तयार झालंय, बघू शकता.
और क्या बनाऊं?
इकडं इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. इकडं याच्या सांबारसाठी कुकर लावलाय. आता इकडं तेल वगैरे लावून घेते भांड्याला आणि इडलीचा कुकर लावून देते आणि तोपर्यंत मग चटणीची तयारी करते. आता याच्यात मीठ टाकून घेते. आता सगळ्या याच्यात मीठ नाही टाकणार आहे, हे अर्ध काढून घेणार आहे आणि त्याच्यात मीठ टाकणार आहे. या मोठ्या पातेल्यातून इकडं पाहिजे तेवढं बॅटर काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकून घेते.
साखर डालना है, साखर डालना है.
आता हे छान हलवून घेते, जेवढं पाहिजे तेवढंच घेतलंय आणि हे जे एक बाकीचं आहे ते परत झाकून ठेवते.
झाला क्या? नहीं होगा अभी लो मेरे को पता हो.
इकडं पाण्याला छान उकळी आली आहे.
हाँ झाला लो.
आता ही इडलीची भांडी सिक्वेन्सनुसार लावून ठेवली. आधी सगळ्यात छोटं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं आणि त्याच्यापेक्षा मोठं. त्याचं कारण की बऱ्याच वेळा आपण काय करतो, इडलीच्या भांड्यामध्ये बॅटर तर ओततो आणि नंतर तिकडे ठेवायला जातो, त्यावेळेस लक्षात येतं अरे मोठ्याच भांड्यामध्ये आधी भरले, छोट्या याच्यात भरायला पाहिजे होतं, नंतर ते दुसरीकडे ठेवतो, त्याच्यामुळे किचन ओटा पण खराब होतो आणि घाई पण होते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने केले.
आणि हे ठेवताना ज्यावेळेस आपल्याला बॅटर ओतायचं त्यावेळेस ही एक झाकणी खाली ठेवायची आणि म्हणजे खाली किचन ओटा खराब होत नाही. तर आता मी हे पटपट भरून घेते. याला ऑइलिंग वगैरे करून घेतले सगळ्या भांड्यांना. आता ह्याच्यामध्ये ठेवण्याचं कारण की आता किचन ओट्यावरती जर ठेवलं तर याला होल्स आहेत, त्या होलमधून किचन ओटा खराब होतो, त्याच्यामुळे मग हेच झाकण घेते. असं केल्याने भांडे खूप कमी पडतात, म्हणून मग मी अशा पद्धतीनेच करते.
हो गया एप्पल को अच्छे से करेंगे हम वापस उसमें फ्राई करके उसको वापस अच्छे से बनाएंगे हम सबको डालेंगे हम डिश में और वापस बनाएंगे हम।
हे लगेच ठेवून देते.
हो गया.
हे ठेवताना जो ओपन भाग आहे इडलीचा हा तो खालच्या इडलीवर आला पाहिजे, म्हणजे मग वरची इडली ओली होत नाही.
पहले हम ऑयल डालेंगे. ऑयल डाल दिया, उसमें से थोड़ी चीनी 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 डालेंगे. चीनी डालेंगे.
याच्यावरती एक जड काहीतरी ठेवायचं म्हणून एक भरलेला ग्लास ठेवलाय. त्याच्यानंतर हे बॅटर तर बघू शकता किचन ओट्यावरती अजिबात पण कुठंच पसारा झालेला नाही. अशा पद्धतीने जर गेलं ना अजिबात पसारा होत नाही. आता पटकन चटणी करून घेते. चटणी होते तोपर्यंत मग कुकर पण गार होईल आणि इकडं हा पण कुकर होईल.